वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगळा. वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगळा. लाकडाचा केला नांगर जर स्वतः बैल झाला. लाकडाचा केला नांगर अन स्वतः बैल झाला. ओबडधोबड जमीन कसत मैलोमैल चालला. ओबडधोबड जमीन कसत मैलोमैल चालला. सर्व आधी जन्मला तरी मागं कसा राहिला. सर्व आधी जन्मला तरी मागं कसा राहिला. सन्माननीय व्यासपीठाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, उपस्थित समाजजीवन आणि माझ्या प्रिय बालमित्रांनो आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम माझ्या सर्व आदिवासी बंधुवाच्या जागतिक आदिवासी दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आदिवासी हा शब्द आदी प्लस वासी या दोन शब्दांनी बनला असून याचा अर्थ प्राचीन काळापासून वास्तव्य करणारे असा होतो. आदिवासी समाजाने आपली पारंपरिक अशी वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती जपली आहे. राष्ट्राचा रा बंडरी राजांचे राजे, क्रांतीचा हिरा, गडकिल्ल्यांचे वारसदार, कीर्तिवंत कीर्तिवंत गुणवंत, चित्त्यासारखे क्रांतीवीर. एवढं बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो.